केकेआरचा संघ होम ग्राउंडवर मुंबईला मात देऊन प्ले ऑफ गाठण्यासाठी फार उत्सुक होता. मात्र वरुण राजानं केकेआरची चांगलीच परीक्षा पाहिली. टॉस होण्याआधी वरुण राजा चांगलाच बरसला. दोन्ही संघ हातावर हात ठेवून पॅव्हेलियनमधून वरुण राजाची तुफान बॅटिंग पाहत बसले होते. अखेर वरुण राजानं आपली इनिंग संपवली आणि केकेआरसाठी मैदान मोकळं केलं. नाणेफेक मुंबईनं जिंकली, मात्र सामना केकेआरनं खिशात टाकला. प्रत्येकी सोळा ओव्हरचा झालेल्या सामन्यात केकेआरनं खराब सुरुवातीनंतरही वीस ओव्हरमध्ये सात बाद एकशे सत्तावन्न धावा ठोकल्या. त्यानंतर मुंबईची कडवी झुंज मोडून काढत सामना अठरा धावांनी जिंकला. वरुण राजानंतर वरुण चक्रवर्तीनं दमदार गोलंदाजी केली. केकेआरच्या बॅटिंगबद्दल बोलायचं झालं तर मुंबईचा कॅप्टन हार्दिकनं नाणेफेक जिंकून गोलंदाजी घेतल्यानंतर तुषारा आणि बुमराहनं केकेआरची अवस्था दोन बाद दहा धावा अशी केली. त्यानंतर मात्र व्यंकटेश आणि श्रेयस या दोन अय्यरनी डाव सावरण्याचा प्रयत्न केला. केकेआरनं चार षटकात चाळीस धावा करत आपली घसरलेली गाडी रुळावर आणली होती. मात्र अंशुल कांबोजनं कॅप्टनचा पत्ता कट केला. तसाही अय्यर दहा चेंडूत सात धावा करून अडखळतच खेळत होता. Shreyas Iyer बाद झाल्यानंतर व्यंकटेशला खऱ्या अर्थानं साथ दिली ती नितीश राणानं. अय्यर आणि राणा या जोडीनं धावगती फारशी ट्रॅप होऊ न देता संघाला आठ षटकात सत्याहत्तर धावांपर्यंत पोहोचवलं. मात्र चाल चावलानं अय्यरचं अर्धशतक काही पूर्ण होऊ दिलं नाही. अय्यर बेचाळीस धावा करून बाद झाला. नितीश राणा देखील तेवीस चेंडूमध्ये तेहतीस धावा करून बाद झाला. नितीश बाद झाला त्यावेळी केकेआरनं बारा षटकात एकशे सोळा धावांपर्यंत मजल मारली होती. रसेल देखील चौदा चेंडूत चोवीस धावा करून बाद झाला. केकेआरचे सर्व मदार आता रिंकू सिंहवर होती. त्यानं बारा चेंडूत वीस धावा ठोकल्या तर रमनदीप सिंहनं सात चेंडूमध्ये सतरा धावांची महत्वपूर्ण खेळी केली. केकेआरनं वीस षटकात सात बाद एकशे सत्तावन्न धावांपर्यंत मजल मारली. मुंबई इंडियन्सला सामना जवळपास दहाच्या रन रेटनं धावा करणं गरजेचं होतं. रोहित यानं ishan Kishan धडाकेबाज सुरुवात करून दिली. सहा षटकात पासष्ट धावांचा टप्पा गाठून मुंबईनं सामन्यावर पकड निर्माण केली. यात किशनच्या चाळीस धावांचा मोठा वाटा होता. मात्र पॉवर प्ले संपला आणि मुंबईची उलटी गिनती सुरू झाली. नारायणनं आधी ईशानला टिपलं, त्यानंतर वरुण चक्रवर्तीनं रोहितला पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला. मुंबईची बॅकबोन असलेली सलामी जोडी आठव्या षटकात माघारी फिरली. त्यानंतर रसेलनं सूर्याला तळपूनच दिलं नाही. तो अकरा धावांची भर घालून माघारी परतला. मुंबईनं तरी दहा षटकात सत्याऐंशी धावांपर्यंत मजल मारली होती. हळूहळू मुंबईच्या हातून सामना निसटत होता. चक्रवर्तीनं हार्दिकला बाद करत मुंबईला अजून एक धक्का दिला. बारावा षटक आलं तरी मुंबई अजून शंभरी गाठू शकली नव्हती. त्यात रसेलनं टीम डेव्हिडला बाद केलं. मुंबईला आता शेवटच्या दोन षटकात एक्केचाळीस धावांची गरज होती. आव्हान तसं अवघड होतं, मात्र नमन धीरनं रसेलनं दोन षटकार आणि एक चौकार मारत पंधराव्या षटकात एकोणीस धावा वसूल केल्या. आता मुंबईसमोर सहा चेंडूमध्ये बावीस धावांचं टार्गेट होतं. शेवटचं षटक टाकणाऱ्या हार्दिक राणानं मुंबईच्या नमनला पहिल्याच चेंडूवरती चालत चालतं केलं आणि केकेआरला धीर दिला. राणाजीने तिसऱ्या चेंडूवर तिलक वर्माची बत्तीस धावांची खेळी संपवली आणि केकेआरच्या प्ले ऑफ तिकिटावर शिक्कामोर्तब झाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.